गुरुकुल शिक्षण संस्थेचा पालक मेळावा, बालवयातच आपल्या पाल्याला संस्कार करा, अभय भंडारी. मिरजेतील गुरुकुल शिक्षण संस्थेचा पालक मेळावा बालगंधर्व नाट्य मंदिर येथे पार पडला. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे यांनी प्रसिद्ध व्याख्यानकार अभय भंडारी पुणे यांना आमंत्रित केलं होतं.
अभय भंडारी यांनी आपल्या व्याख्यानातून उपस्थित पालकांची मने जिंकली. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देतो त्याप्रमाणे आपण आपल्या पाल्यांना बालवयातच आकार संस्कार द्या, म्हणजे जीवनाचे स्वरूप पक्के होईल, यावर मार्गदर्शन केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय अंतर्गत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी गुरुकुल शिक्षण संस्थेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.